गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसात पंढरपूर शहरात दुचाकी मोटारसायकल वाहने चोरीत जाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून याबाबत शहर पोलीस ठाण्यात वारंवार तक्रारी दाखल करण्यात येत असल्याचंही दिसून आलं आहे. पंढरपूर शहर पोलिसांनी यापूर्वीही अनेक मोटारसायकल चोरीचे अनेक गुन्हे उघडकीस आणून आरोपींच्या मुसक्या आवळल्या असल्या तरी पुन्हा शहरात मोटारसायकल चोरीचं प्रमाण वाढलं आहे. यातूनच पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे विशेष पथके नियुक्त करण्यात आली होती. पंढरपूर शहर व परिसरात ज्या ठिकाणी मोटारसायकल चोरी जाण्याचे प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणचे घटनास्थळ निरीक्षण करून व त्यावर बारकाईने लक्ष ठेवून गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीनं मोटारसायकली चोरीबाबतची माहिती काढण्याचं काम सुरू असताना पंढरपूर शहरामध्ये बाहेर गावावरून काही आरोपी चोरी करण्याकरिता येत आहेत अशी माहिती गोपनीय बातमीदाराकडून प्राप्त झाली. मिळालेल्या माहितीनुसार गणेश बाळासो जाधव राहणार जाधववाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, विकास महादेव पवार राहणार न्हावीरोई, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, सध्या वाडी नंबर 2, माळशिरस, जिल्हा सोलापूर, सूरज लाला पवार राहणार वालचंदनगर रोड, कळंब, तालुका इंदापूर, अतुल बाळू तुपे राहणार इंदिरानगर, कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, ओंकार आनंद वाघमोडे राहणार 61 फाटा, माळशिरस, जिल्हा सोलापूर या सदर आरोपींना यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी एकूण 8 गुन्ह्याची कबुली दिली. शहरातून मोटारसायकली चोरी करणाऱ्या आरोपींविरुद्ध धडक कारवाई आरोपींकडून 5,68,000 रुपये किमतीच्या एकूण 9 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांचे सूचनेनुसार व पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांची विशेष पथके नेमून सदरची कारवाई करण्यात आली.